ऐका हो मंडळी, एका गावात भास्कर नावाचा एक मूर्तिकार राहत होता. तो आपल्या निपुण हातांनी सुंदर मूर्त्या तयार करून त्यांना शहरामध्ये जाऊन विकत होता, ज्याच्यावर त्याचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. एके दिवशी भास्कर मूर्ती विकण्यासाठी शहरात गेला असताना एक भयावह अपघात झाला आणि त्याचा उजवा हात कापला गेला. भास्कर शिल्पकार होता. त्याच्या हातानेच त्याच्या कुटुंबासाठी अन्न पाण्याची व्यवस्था होत होती. पण अपघातानंतर त्याच्या आयुष्यात एक भयंकर अंधार पडला. त्याला वाटत होतं की यापुढे त्याचं जीवन अत्यंत कठीण होणार आहे. काळ सरत गेला आणि नवरात्रीचे दिवस जवळ आले. भास्करला देवी मातेच्या विशेष मूर्त्या बनवायच्या होत्या, पण एक हात नसल्यानं त्याला मोठी चिंता लागून राहिली. राधा, त्याची पत्नी, त्याला पाहून म्हणाली, तुम्ही एवढा उदास का आहेस? काळजी करू नकोस, माता देवी नक्कीच काही मार्ग दाखवतील. उद्या आपण मंदिरात जाऊन देवीला नमस्कार करूया. भास्करला राधाचं म्हणणं पटलं आणि दुसऱ्या दिवशी ते दोघेही माता दुर्गेच्या मंदिरात गेले. मंदिरात गेल्यावर भास्कर देवीपुढे हात जोडून उभा राहिला. राधा देवीला म्हणाली, माझ्या नवऱ्याबरोबर हे काय झालं? आम्ही कोणतं मोठं पाप केलं ज्याची एवढी मोठी शिक्षा आम्हाला दिली? आता आम्ही आमचं घर कसं चालवू? सावकाराकडून कर्ज घ्यावं लागेल आणि घरसुद्धा सावकाराकडे गहाण पडलं आहे. हे कसं फेडणार? भास्कर आणि राधा देवीला आपली व्यथा सांगून घरी परत आले. राधा उदास झाल्यामुळे भास्कर म्हणाला, राधा, तू काळजी करू नकोस, काही ना काही मार्ग नक्कीच मिळेल. एक हात नसल्यानं काही फरक पडत नाही. आता मी एका हातानेच मूर्ती बनवेन. राधा म्हणाली, तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्हाला माहीत आहे ना तुम्हाला एक हात नाहीये. तुम्ही एका हाताने कशा मूर्त्या बनवणार? भास्कर म्हणाला, तू काळजी करू नकोस, देवी माता बघून घेतील. नवरात्रीचं पर्व आलं आहे आणि भरपूर लोक माता देवीच्या मूर्त्या खरेदी करतील. जर मी घरात बसून रडत राहिलो तर काहीही होणार नाही. मला पुन्हा दुकानावर जायला हवं. भास्कर पुन्हा स्वतःला धीर देऊन आपल्या दुकानावर निघून जातो. त्याच्या मनात ठरवतो की आजपासूनच कामाला सुरुवात करायला हवी, कारण नवरात्रीला जास्त दिवस राहिले नव्हते. त्याने नदीकाठीवर जाऊन माती आणली आणि मूर्ती बनवायला सुरुवात केली. पण एक हात नसल्यामुळे त्याला खूप त्रास होत होता. मूर्तीला आकार ठीक येत नव्हता. भास्कर हताश झाल्यावरही परत परत प्रयत्न करत राहिला. शेवटी हळूहळू त्याची मूर्ती तयार होत होती. एका हाताने काम करण्यामुळे त्याला खूप वेळ लागला. भास्कर दुकान बंद करून घरी आला. राधा रागाने विचारते, काय झालं? अजून मूर्त्या तयार झाल्या नाहीत का? भास्कर म्हणाला, मी प्रयत्न करत आहे, पण मूर्ती अजून तयार झालेली नाही. राधा म्हणाली, लवकर मूर्ती बनवा. उद्या संध्याकाळपर्यंत वेळ आहे. जर मूर्ती तयार झाली तर ठीक आहे, नाहीतर खूप उशीर होऊन जाईल. सगळे लोक नवरात्रीसाठी मूर्त्या खरेदी करायला लागले आहेत.
भास्कर म्हणाला, तू काळजी करू नकोस, देवी माता आहे. दुसऱ्या दिवशी भास्कर मनामध्ये आशा बाळगून आपल्या दुकानावर निघाला. त्याने देवी मातेची मूर्ती पूर्ण करण्यास सुरुवात केली. संध्याकाळी मूर्ती तयार झाली. भास्कर देवीला प्रार्थना करून म्हणाला, हे माता, मूर्ती तयार झाली आहे. आता या मूर्तीला बाजारात विकायला घेऊन जातो. त्याचवेळी एक छोटी मुलगी भास्करच्या दुकानामध्ये येते आणि भास्करला म्हणते, मला नवरात्रीसाठी देवी मातेची एक मूर्ती हवी आहे. कृपया मला ही मूर्ती द्या. माझ्याकडे पैसे नाहीत, पण जर तुम्ही मला ही मूर्ती दिली तर मी देवी मातेला सांगेल, ती तुमच्या सर्व समस्यांना दूर करेल. भास्कर विचार करत होता, ही छोटी मुलगी माझ्यावर एवढी आशा ठेवून आली आहे. मी तिला रिकाम्या हाताने कसे पाठवू? पण मी ही मूर्ती दिली तर माझ्या घराचा खर्च कसा चालेल? तरीही भास्कर विचार करतो, ही कन्या देवी मातेचं स्वरूप आहे. माझं संकट तर देवी माता दूर करेल. मी तिला ही मूर्ती देतो. भास्कर त्या मुलीला म्हणाला, ठीक आहे, मी विकण्यासाठी दुसरी मूर्ती बनवेन. भास्कर जेव्हा मुलीच्या हातात मूर्ती देतो तेव्हा ती मुलगी अचानक देवी मातेच्या रूपात परिवर्तित होते. भास्कर देवी मातेला पाहून थक्क होतो. तो पटकन मातेच्या पाया पडतो आणि म्हणतो, माता, तुम्ही या साधारण माणसाला दर्शन देऊन माझं जीवन सफल केलं आहे. देवी माता म्हणाल्या, वत्स, उठ. मी तुझी भक्ती आणि तुझ्या प्रामाणिकपणावर प्रसन्न झाले आहे. तू कठीण परिस्थितीत देखील माझं नाव जपत होतास आणि तू कोणताही फायदा न घेता एका मुलीची मदत केलीस. मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. पुत्र, मी तुला एक वर देते की तू ज्या मातीला आपल्या हाताने स्पर्श करशील ती जादूची माती होईल आणि तू तुझ्या मनामध्ये जो आकार घेशील तो आकार आपोआप त्या आकारामध्ये बनेल. त्यामुळे तुला एका हाताने मूर्ती बनवण्याची गरज नाही. भास्करच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो देवी मातेचे धन्यवाद मानतो. देवी माता पुढे म्हणाल्या, पुत्र, या शक्तीवर तू कधीही घमंड करू नकोस आणि जर तुला कधी एखाद्या गरजू व्यक्ती दिसला तर त्याची मदत नक्की कर. हे बोलून देवी माता अदृश्य होतात. वरदान मिळाल्यावर भास्करला असं वाटू लागलं की त्याचे दोन्ही हात परत मिळाले आहेत. भास्कर जादूच्या मातीला स्पर्श करत होता आणि मनाने आकार देऊन मूर्त्या बनवू लागला. आता त्याला जास्त कष्ट करावं लागत नव्हतं. तो प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या बनवत होता आणि बाजारात विकत होता. त्याने बनवलेल्या मूर्त्या इतक्या आकर्षक आणि सुंदर होत्या की भास्करच्या मूर्त्या विकत घेण्यासाठी मोठमोठ्या रांगा लागत होत्या. लोक दूरदूरवरून त्याच्या मूर्त्या खरेदी करण्यासाठी येत होते. भास्करचे दिवस देवी मातेच्या आशीर्वादामुळे बदलू लागले. भास्करचं सगळं कर्ज संपलं आणि भास्करची बायको राधा आता खुश राहू लागली. भास्करला कोणत्याच गोष्टीची कमी भासत नव्हती. रोज आपल्या मनात कल्पना करून जादूच्या मातीपासून मूर्त्या बनवत होता आणि त्यांना विकत होता.
एके दिवशी एक व्यक्ती भास्करजवळ आल्या आणि म्हणाली, भास्कर, तुम्ही माझी एक मदत करू शकता का? मी ऐकलं आहे की तुमच्याकडे एक चमत्कारी शक्ती आहे, जी तुम्ही मनामध्ये जी कल्पना करता ती मुळात आपोआप निर्माण होते. भास्करने उत्तर दिले, हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. त्या व्यक्तीने भावनिक स्वरात म्हटलं, मग तुम्ही मला एक चमत्कारिक शक्ती देऊ शकता का? बघा, तुम्ही नाही म्हणू नका. माझ्या आईचा काही दिवसांपूर्वी स्वर्गवास झाला आहे आणि मी तिच्यावर खूप प्रेम करतो. माझ्याकडे तिचा एकही फोटो नाही. ती फक्त माझ्या मनामध्ये आहे. जर तुम्ही मला ती शक्ती दिलीत तर मी माझ्या मनाने विचार करून तिची मूर्ती तयार करू शकेन, जी मी नेहमीच माझ्याजवळ ठेवू शकेन. तुम्ही विचार करा, मला नाही म्हणू नका, कारण माझ्याकडे फक्त हा एकच उपाय आहे. भास्कर विचार करू लागला, मी या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवून माझी ही शक्ती देऊ का? पण त्याला लक्षात आले की ही शक्ती त्याची नाही, तर देवी मातेने दिलेली आहे. देवी मातेने त्याला सांगितलं होतं की गरजू व्यक्तीला गरज पडली तर शक्तीचा उपयोग करून त्याची मदत करावी लागेल. त्याचं हृदय देवीच्या आशीर्वादानं भरून आलं आणि भास्करने ठरवलं की त्यालाही शक्ती द्यायला हवी, कारण त्याचमुळे त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होईल. त्यामुळे भास्करने म्हटलं, ठीक आहे भावा, मी तुला या शक्तीचं ज्ञान देतो. भास्कर जेव्हा हे बोलतो तेव्हा ती अनोळखी व्यक्ती देवी मातेसारखी प्रगट होते. ती देवी माताच होती जी भास्करची परीक्षा घेण्यासाठी आली होती. देवी मातेला पाहून भास्कर तात्काळ साष्टांग नमस्कार करतो. देवी माता म्हणाली, उठ पुत्र भास्कर, हात जोडून उभा राहा. तो म्हणाला, आई, हा कसला खेळ होता? मी तुझी परीक्षा घेण्यासाठी आले होते. भास्करच्या मनात एक अद्भुत गहिवर झाला. पुत्र, मी तुला सांगितलेली गोष्ट विसरून या शक्तीवर स्वतःचा अधिकार मानत नाहीस ना? पण मी तुझा खरेपणा आणि प्रामाणिकपणा परत सिद्ध केला आहे की तुझ्यावर मी खूप प्रसन्न आहे. तू मला प्रसन्न केलं आहेस. अशा भावपूर्ण शब्दात देवी माता पुढे म्हणाली, तू जा, तू नेहमीसाठी खुश राहा. हे बोलून देवी माता अंतर्धानात गेली आणि भास्कर तेथे स्तब्ध उभा राहिला. भास्करच्या हृदयात एक अद्भुत अनुभव घडला होता. जणू त्याला जगातील सर्वात मोठा खजाना मिळाला होता. त्याच्या मनात देवी मातेसाठी प्रेमाचे एक नवीन विश्व उभे राहिले होते.